चोर, ए चोर. हॅपी बर्थडे डिअर काका. त्यांचाच मोबाईल त्यांनाच दिला. हा फुकून खाते. अरे वा, मस्त. अरे वा, मस्त गिफ्ट आहे. गुड मॉर्निंग मंडळी. तर अरे हे काय? गुड मॉर्निंग मंडळी. तर आज आमच्या काकांचा 50वा बड्डे, तर आम्ही साजरा करायला चाललोय नाशिकला. तर आता आम्ही खिरकडाला आहे, सगळे आवरले. सकाळचे आता किती वाजलेत? 9 वाजलेत. आम्ही निघणार आहे आता थोड्या वेळाने आम्ही सर्वजण. तर जाऊया बड्डेला आपण काकांच्या. मंडळी, बाहेर भरपूर पाऊस चालू आहे. आम्ही आता सर्व तयारी केली आहे आणि निघू राहिलो.
पाय पाय जायला लागल खाली.
कुठं पायी पायी जायचं आहे का? तर इथं खूप चिखल आहे, त्याच्यामुळं आम्हाला खाली जायचं आहे पायी पायी. दादा पुढं गाडी घेऊन जातील आणि आम्ही पायी पायी निघू. चला आई, चल का घेतं पाय पडू द्यायचं घे.
मागच्या गाडीत ह्या आहे, काय ह्या नाही.
आम्ही नाही ना येत.
आता बनवलाय ना.
बनवलाय त्या आता काय.
चल जा पाय पड. तर मंडळी बघू शकता आमच्या मळ्यातला रस्ता कसा आहे. पावसाळा आला की झालं चिखल. गाडी पुढे गेली आपली इंडिका, आता इथून दिसत असेल तुम्हाला. आणि ए बाबो, रस्ता तर अवघडच आहे. ते सर्व आता येऊ राहिले इकडनं. <laughs> जाऊया चला आता वाढदिवसाला काकांच्या आणि सरप्राईज देऊया. काय हा? <laughs> चला चला चला, आलोय आता आम्ही गाडीच्या जवळ. असा रस्ता क्रॉस करून गाडीत बसूया आणि निघून जाऊया मस्तपैकी. फक्त साळघाट जाम नसायला पाहिजे. तर बघूया आता काय कसं आहे. बेकार पाऊस चालू आहे. धर पाव. काय?
पाव नाही का?
तर मंडळी एवढ्यात आता आम्ही पोहोचलोय काकांकडं. काका तर आज ड्युटीला गेलेत, तर बाकी तयारी करायची आहे. तर आता बघूया कोण काय तयारी करते ते. भावेश, पियुष कुठं आहे?
अजून उठलं नाही पियुष.
हा हा का?
भावेश आंघोळ नाही.
तर भावेश पियुष तयारी करताय. त्यांची तयारी झाली का मग जाऊया आपण. काय शॉपिंग करायची आहे, त्यासाठी जाऊया. बघूया हे दोघं काय करताय नेमकी. कुठे गेला रे हा? खतरनाक, ऑसम, एक नंबर. के यार, काय काय आज प्लॅन काय आजचा?
बड़ा प्लान है, सरप्राइज.
वडापाव.
सरप्राइज.
क्या सरप्राईज आहे?
पापा को सरप्राइज देना.
Seriously bro? बरं, बघूया मग काय प्लॅन आहे आज. आम्हाला पिझ्झा खायची खूपच इच्छा झाली होती, तर आमच्या काकू बोलल्या का म्हणे बाहेरून मागवण्यापेक्षा मी तुम्हाला घरी बनवून देते पिझ्झा. मग काकून त्यासाठी आम्हाला दुकानात पाठवलं होतं, म्हणजे दुकानातून जाऊन पिझ्झा बेस आणा आणि काय काय साहित्य लागते ते आणा. मग आम्ही काकून त्यांना साहित्य आणून दिलं. मग काकू आणि कामिनी मॅडम दोघी पण मस्तपैकी आता पिझ्झा बनवून देत आहे आपल्याला. तर बघू शकता तुम्ही आता कसं काय करताय ते. पिझ्झा बेस काढला आधी, नंतर त्याच्यावर पिझ्झा सॉस लावला आणि पुढची प्रक्रिया तुम्ही बघू शकता आता तुमच्या डोळ्यांनी. आता माझ्या बायकोने पिझ्झा केलेला आहे. तर आता कसा बनवलाय पिझ्झा? असा कसा असा पिझ्झा बनवलेला. आता मस्तपैकी पिझ्झा खाऊया आम्ही.
आहे ना, ते ठेवलंय ना दोन ते हळू. माझं ओव्हन आहे, पण ते भावाच्या इथंच.
आता आम्ही मोठी गाडी आणण्यासाठी चाललोय. स्पेशल काहीतरी भाषणे ऑर्डर केलंय. तर मोठी गाडी नाही का काकांनी नेली ड्युटीला, तर आम्ही स्कूटी घेऊन तिथं जातोय आता. मग मला वाटलंच आहे काका ड्युटीला, आणि तिथं गाडी घेऊ मोठी आणि त्यांना छोटी देतो. आणि पार्सल आणायचं आहे आम्हाला काहीतरी, तुम्हाला दाखवतो काहीतरी. चला आता जाऊया आपण पुढे. आम्ही निघालोय टवली फाट्यावरनं आणि चाललोय आता. तुम्ही काय करा, भाषणी गाडी आणलेली आहे. काका बाहेर गेले होते वाटतं गाडी घेऊन, आणि त्यांना सरप्राईज द्यायचं आहे, त्याच्यामुळे काय सांगितलं नाही एवढं. ह्या गाड्या केव्हा संपतील? भाष गाडी घेऊन आलाय आता. आता जाऊया मस्तपैकी. काय नाही रे भाऊ, बस मला गाड्या चालवायचा येतो कंटाळा.
मग मी तुला काय
तर काय सांगितलं मग काकांना, म्हणजे गाडी का पाहिजे असं?
म्हटलं, रोशन भाऊ आलाय, त्याचं जरा काम आहे.
हम्म हम्म
दुसऱ्या गाडीचे दोन्ही टायर गेले.
हम्म
म्हटलं गाडी लागते नवीन टायर आणायला.
हा हा
मग असं सांगून गाडी घेऊन आलोय आपण.
हा ना. तर मित्रांनो, काकांना सरप्राईज द्यायचं आहे आपण, म्हणजे बर्थडे सेलिब्रेट करतो ना आज त्यांचा, तर त्यांना काही भनकच लागून द्यायची नाही का आपण कशासाठी काय करू राहिलो. तर मी आणि भाऊ आलो होतो गाडी घेण्यासाठी. आता गाडी घेऊन घरी जाऊया आणि काय काय साहित्य लागतंय ना ते गावातून सर्व घेऊन येऊया. तर चलो बाकीची पुढची तयारी दाखवतो तुम्हाला. सो मंडळी, पोचलोय आता आम्ही घरी. आता बघूया काय काय आणायचे साहित्य. तर थांबे भाऊ, थांब, साईडला थोडा. ए ए उलटाच गेट लावून दिलाय. तर आम्ही शॉपिंगसाठी चाललोय आणि पिझ्झा बनवलेला आहे. पिझ्झा मस्त मस्त लागतोय पिझ्झा. रोशन का गाडीतून उतरला नाही भाऊ. <laughs> यांचा का जोक झाला काय माहित, का आलं का? आता तयार झाली आमची, आम्ही निघालोय. एक देतो घास मला, कट कर ना, कट कर
कट कर रे.
खाऊन घेत होता.
दे.
आता चांगला.
तर मंडळी, आता सर्वांचं आवरून झालंय. खा ग थोडंसं.
मी पण घेऊ?
हा येईल तेवढा.
ना ग, तुझ्याकडे किती दिली?
हा, आता शॉपिंगसाठी निघालो आम्ही. आता पुढची तयारी दाखवतो तुम्हाला.
शॉपिंग करून या.
तू काय तुला काय खाऊ राहिले आई? होय, काय खाते?
पिझ्झा खाऊ राहिले.
पिझ्झा कसा लागतोय? छान लागतोय का? काकूंनी नाही खाल्ला?
खाल्ला मगाशीच.
<laughs> चला तर आपण जाऊया आता बड्डेसाठी आपल्याला जे जे लागते ना ते घेऊया. आणि जायचंय कुठे नक्की मला माहीत नाही, पण मग बघूया आता काय करायचं ते, जमल तसं करूया. CCMला आलोय, मध्ये एंट्री झाली आमची. अवतार तर लय डेंजर झालाय माझा. चला अभी बहुत घूमेंगे, कुछ तो खाएंगे और फिर शॉपिंग करके फिर जाएंगे हम बर्थडे सेलिब्रेट करने. काय घ्यायचं रे? काय रे भावेश, काय घ्यायचं आपल्याला?
काकांना गिफ्ट घ्यायचं आपल्याला बर्थडेसाठी.
काय नक्की काय घ्यायचंय?
बघू ना आता काय.
हो का? तुम्ही कशासाठी आले हो? काय हो मॅडम, खायला? नाईस. आता इथं पहिले आपण पेटपूजा करून घेऊया. काय घ्यायचंय भावेश? कोणती?
इकडे दाखव ना सगळ्यांना, तेच दिसेल.
आपण कोणती घ्यायची? त्याच्यात भरपूर फ्लेवर आहे. कोणती सांगितली रे तू?
पिस्ता.
पिस्ता. आणि तुला चॉकलेट? चॉकलेट सांगून दे मग.
ऍक्च्युली मग एक काम कर, मला पण पिस्ता.
दोन चॉकलेट आम्हाला, दोघींना पण चॉकलेट.
तू चॉकलेट घेणार आहे का?
चला मी खाली घेतो.
तुला पण चॉकलेटच? चला चला.
मला पण पिस्ता.
हा, फुकून खाते. अरे वा, मस्त. ह्या दोघींनी घेतलं चॉकलेट, यांनी व्हॅनिला घेतलंय, भावेशने घेतलं पिस्ता आणि मी पण व्हॅनिला घेतलं. तर आपण मस्त खाता खाता मजा घेऊया. इथं <clears throat> मोकार पर्सची दुकानं लागलेली आहेत.
तिथे जाऊन फक्त एक प्राइस बघून,
<laughs> ट्रायल
प्राइस बघून.
प्राईस बघून येऊ असं. जाऊ दे, नंतर घेतो ना तुला, पेठच्या यात्रेत घेऊन देतो ना तुला.
100 वाले.
100 वाले कपडे आहेत तिकडं मस्त आहे की. त्याच्यामुळं लेडीज लोकांना मॉलमध्ये येऊन घ्यायची गरजच नाही. इधर भी कपडे लगे हुए. इकडं सगळं कपड्यांचा स्टॉक आहे सगळा.
सगळ्या
अरे घेतलं का काकांना काय गिफ्ट घेतलं?
हो, घ्यायचं आहे बाकी पुढे आता.
घ्यायचं आहे का? तर मंडळी आता आम्ही काकांच्या बड्डेची तयारी करतोय. तर सर्व आलेले आहेत इथं. ज्ञानेश्वर भाऊ, रोशन काय सर्व बाहेर आहेत. वेदू पण आहे इथं. वेदू हा हा काय नाही करत. तर आता आम्ही सर्व बड्डेची तयारी करतोय इथं. थांब एक मिनिट. तर आता बाकीचे मध्ये काय काय करता येतं बघूया आपण. इथं बड्डेची तयारी चालू आहे. आता मध्ये लेडीज लोक बड्डे काय कसे काय आज काय स्पेशल काय?
आज माझ्या भावाचा बर्थडे आहे म्हणून आम्ही सर्व आलो.
हा ना, बड्डे सेलिब्रेट करायला सरप्राईज द्यायचं आहे का?
हा ना.
तर मग काका कुठे आहेत? अजून नाही आलं?
आले का सगळे एकदम चला बाहेर ना.
हा का, सगळे बसलेत आता इथं.
तर चला अजून पुढची तयारी करूया आपण. इथं आमचा टकलू आलेला आहे, रियांश, रियांश राऊत. ए आणि इथं करुडॉन आहे, करुडॉन नंदू, इथं धीरज आणि इथं ताईन ते दाजीन ते सर्व आलेले आहेत. काकांच्या आधी आलेत. हाय कर बाळा, हाय. ए टकलू, टकलू
हाय कर, हाय कर मामाला.
हाय कर, हाय कर, हाय. आले आले रड राहिला. आता काकां ते अजून आले नाही, त्यांची वाट बघतोय आम्ही. करू हाय करत. तुझं नाव काय पूर्ण? घाबरून जातील बरं, चोर आले म्हणजे. शांत शांत. Birthday to you. Happy. Light लावा, लाईट लावा, लाईट, लाईट लावा. Happy birthday to you. थांब भावेश, मागे थांब भावेश.
अरे पण डायरेक्ट डोळ्यात टाकायला पाहिजे डोळ्यात.
घेतला नाही काय?
दादा दादा एवढे काय नसतात, आता येऊन पडले.
आता कसं 9 वाजले.
जाऊ आता आम्ही भुका बिका मग काय.
तर आता सरप्राईज दिलंय काकांना. आता जेवणाची आपला केक कापायची आपण तयारी करूया. कोणता केक आणलाय? Black forest. आता सगळी तयारी करू राहिली आता काकून. ते काय हे काय आहे?
बिर्याणी, व्हेज बिर्याणी, पनीर बिर्याणी आणि चिकन बिर्याणी.
जेवण व्हेज बिर्याणी आहे. अरे वा, पार्सल एवढंच आणलं, एवढ्यांना पुरल? <laughs> काकांना माहित नव्हतं, त्याच्यामुळे काकांनी कमीच आणले. <laughs> सरप्राईज दिले ना आपण काकांना, त्याच्यामुळे. मग अजून पियुष नाही, पियुष काय आणलं रे? अरे वा, मस्त आहे की. बघू आता केक कसा आहे.
अरे वा, हरीश, हरीशचंद्र काकांचं नाव आहे, पण आपण शॉर्टकट मध्ये टाकले हरीश. कोणता केक आहे?
Pineapple flavour.
Pineapple flavour.
Pineapple नाही आहे, मँगो आहे, मँगो.
मँगो आहे का? चला आता इथं देवपूजा करताय काकू, म्हणजे आपल्या ताट घेऊन जायचंय आपला ओवाळणी करण्यासाठी. करू कसं कसं सरप्राईज दिला आपण? हा मस्त ना? चलो आता बाहेरची मंडळी काय करते बघ. घेतला ना?
फक्त मम्मीचा चालला होता.
तर मंडळी आमच्या काकांचा बर्थडे आज, तर सरप्राईज देण्यासाठी एवढे जण आलोय. काकांना माहित नाही आम्ही आलोय, तर आता अचानक आले का त्यांना सरप्राईज भेटून जाईल. तर भाऊश काय प्लॅनिंग केली आजची? काहीच नाही. अरे वा. तर सर्वजण इथं बसलेत, आम्ही काकांची वाट बघू राहिलो, बाकी सर्व इकडे बसलेले आहेत. अरे. काका इकडे पण आहे. करू करू हाय कर, हाय कर. काय खाऊ राहिला? चला तर आता काका येण्याची वाट बघूया आपण. अय, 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 काय रे, कोणाला विचारून खाल्ला? यांनी तर सुरुवात पण केली. वेदू जा, वेदू कुठे गेला? वेदू जा, छोटे छोटे जा, फोटो काढ मस्त. हा
शेजारी.
रे यो कसं लागतंय?
हा, एवढा मोठं नाव बसत नाही. धर ना. नाही नाही, धीरज कुठे गेला?
हो, अँगल चेंज करायला लागतो.
वर्कर ना केस येत नाही ना.
येत आहे भाऊ, केक डेकोरेशन जातोय. साईडला भाऊ थोडा नको भाऊ तू.
दाजींना घे ना. कुठे गेले? ओ ऍडव्होकेट सर, जा ना. दोघांनीच काढला.
<laughs> तर ताईने एकटीनेच गिफ्ट दिलंय, दाजी राहिले होते इथं, <laughs> नंतर आठवलं.
हा. आता पेशंट आई बाबांना घेऊन.
हा ब्लॉग उद्याच टाकायला लागणार.
तू बाबांना.
टप्पा टप्पा चालू आहे नंदूच्या
गावातली पोशी.
गावातली.
चॉकलेट.
वेदू, ए रियू, ए चोर, ए चोर. क्या है?
नाव तुझं.
अरे वा, मस्त गिफ्ट आहे, एक नंबर. काकू या, काकू या, फोटो काढ रे मस्त. त्यांचाच मोबाईल त्यांनाच दिला. त्यांचा मोबाईल फॉर्मॅट मारून दिलाय भावेशने. म्हणजे
भाषणी भारी मोबाईल दिला.
तो न्यू येतो, त्याच्यामध्ये काहीच नाहीये.
झूम करायचं बरं का.
केला.
डायरेक्ट घालून घ्या.
पण मग सरकारी उतर आहे खाली.
नाही मग बाबा.
काय?
करून गिफ्ट दिलं.
तू.
ती आणि नंदू आहे ना.
तर सगळ्यांचा फोटो काढायचा चालू आहे. एल्ले. अरे केक कापायचा राहिला. मी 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 सगळं झालं, केक कट करायचा राहिला. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear काका, हॅपी बर्थडे टू you. तर मंडळी, आम्ही सर्व इथं जमलो होतो आणि काकांच्या बर्थडेला आलो होतो. काकांना सरप्राईज दिला आम्ही. तर काका, कसं वाटलं आमचं सरप्राईज? एकदम बेस्ट ना? तर आता सर्वांचा फोटो वगैरे काढून झाले, केक कट करून झाले. आता आम्ही जेवायची तयारी करतोय. चला आता जेवायला जाऊया. चला, जेवायला काय बनवलंय? बिर्याणी. चलो चलो चलो, आता सगळे जेवायला जाऊया. बर्थडे झाला आता सेलिब्रेट नेहमीप्रमाणे. आता केक वाटायचा कार्यक्रम चालू आहे इकडं.
केक खाल्ला का तू? नाही खा ना.
सात.
हे रियो, कसा लागला केक?
आम्हाला इथे आपले खाऊन एक एक प्लेट.
केक कसा लागला? छान छान. हा, कसा लागला रे केक?
भारी आहे.
भारी का?
मँगोचे पीस आहे.
कस काय का चौधरी बाई? चौधरी नाही, गायकवाड बाई.
ए चौधरी नाही रे मी. नॉनव्हेजच आहे.
चला तर आता केक खाऊन जेवायला बसूया.
अशा प्रकारे आम्ही जेवण करत होतो.
ती पण
काय रे?
कोणाला पाणी पाहिजे का? पाहिजे का?
तर आमचं जेवण करून झाले, आता सर्व लेडीज लोकच राहिले होते. आता सर्वजण जेवण करताय.
आईस्क्रीम आणताय आणि
आईस्क्रीम आणलं. तू जेवली का? काय खाल्लंस? व्हेज बिर्याणी. हे काय?
तिकडं काय खाताय?
Leg piece.
हा तर मी केव्हाचा दिला होता तोच आहे.
संपूच नाही राहिला तो.
बरोबर. हो, तुम्ही तर काय आता साधंच खाल्ला असेल बुवा, त्याच्यात काय नाही. व्हेज.
झुम कर, झुम कर त्याच्यावर, झुम कर.
त्यांनी खायलाच नाही पण.
हा बरोबर बरोबर बरोबर. झालं ना जेवण?
तर मंडळी, अशा पद्धतीने आमच्या काकांचा आम्ही सर्वांनी मिळून बर्थडे सेलिब्रेट केला आहे. आता रात्रीचे किती वाजले माहीत नाही, पण उशीर झाला आहे, 12:15 वाजलेत. आम्ही खेळ खेळून झालेत आमचे, आता सगळे चाललेत जिकडे तिकडे, बाकीचे झोपले तिकडेच.
इतकी मजा येते ना शेवटचं एकदम.
मग सांगायचं ना.
हा ना. तर चला मंडळी, आजचा ब्लॉग आपण इथेच समाप्त करूया. चलो बाय बाय. आपण यांना पहिले यांना टाटा करूया. हे चला टाटा, बाय बाय, बाय करा रिव्ह्यू बाय. चला मंडळी, आज ब्लॉग आपला इथेच समाप्त करूया.